आपण एखाद्याने मदत करावा, त्यांनी आपला जीवच घ्यावा.
कुठे गेलेत काय माहिती, किती वेळ झालंय, जेवण नाही काय नाही, काम राहिले घरातले सगळे, काय नुसतं कुठे जाऊन पडत नाही.
तू लागलं का?
कुठे गेलतात?
गेलतो तिकडे सासरवाडीला.
अन कशाला?
पैशासाठी गेलो.
त्यांचे घर भाडं ते असते, त्यांच्या माग प्रॉब्लेम, देऊन टाकतील की, कुठे पळते तेव्हा ते.
त्यांना घरभाडं कायच आहे बाबा, त्यांना घरभाडं. आता साडू बोललं त्यांना स्वतःच घर आहे. हा, मला काय इडे बिडे समजते का? मी काय दोतराविन करतोय, मला समजत नाही काही. हम्म?
देतील की आता ते. काय होतं, घरच्या माणसांना नाही द्यायचे पैसे तर काय होतं?
कधी देते ना? आणि तू एखादबार तोंड उचकलं तर नाही जमायचं. तू माग नाही एखादबार तुझ्या बहिणीला म्हणावा देऊन टाक, आमची तानाताने एवढे दिवस झाले तुम्हाला पैसे आम्ही मदत केली.
आता
हा, अरे नोकरदार आहेत ते, त्यांच्या शहरात घर आहे, कलेक्टर ऑफिस मध्ये कामाला येतं, असं तर लय रुबाब त्यांना, लय ऍटिट्यूड येतो त्यांना. मग आपले पैसे द्यायला त्यांना अडचण आहे का?
आता लोकांकडे नाहीत पैसे, त्यांना मागता का तुम्ही? राहू द्या की त्यांना 2 दिवस, देऊन टाकतील, घरचे माणसं आहेत ते, देतील त्यांना, काय होतंय?
अरे दोन दोन दिवस म्हणता म्हणता 3 वर्ष झाले ना, आपण पुढेच आता मी 2 दिवसापूर्वी दिले तर.
हा.
आणि हे पैसे एक तर कुणाला द्यायलाच नाही पाहिजे. एक तर मदत करू नये ना, उपकार नाही आणि काहीच नाही, तर नात्यामध्ये मोकार पिळ यायचे काम आहे.
हम्म. मग माझ्या पप्पाला कशाला भेटायला जातात? देऊन टाकतील की ते, साडू भाऊच तुमचं म्हणल्यावर.
मग काय पप्पा मध्ये नाहीत काय? पप्पा जेव्हा द्या म्हणले तेव्हाच दिलेत ना मी पैसे त्यांना.
हा, तर मग त्यांना विश्वास होता म्हणून द्या म्हणले ते.
त्यांना होता ना विश्वास.
देतील की त्याला काय पप्पाला.
आता मी इथून पुढं साडू भाऊला पैसे मागायला जाणार नाही, मी फक्त सासऱ्यालाच पैसे मागणार आहे.
हा. हम्म. जायचं नाही तिकडं.
हा, जायचं नाही. आणि तुला तुला जर ऐक ना, तुला ऐक ना, तुला जर लय वाईट वाटत असलं ना तू देऊन टाक, काहीच अडचण नाही.
चांगलं वाटतंय का ते जावयाने सतत पैशासाठी जाणं? हा. हा, मी जाते आता कामाला, लोकांच्या शेतात खुरपायला नाही का?
हा, मग आता तू काम आणि असे खुरपून पैसे जमव, 50,000 रुपये जमव असे खुरपून, आणि ते मग तुझे पैसे कुणी नाही दिले मग तुला कशी कळ लागते बघ लगेच.
हा. हा. मग काय होतंय, ते देतीलच की आता.
देते.
पप्पाकडे तसं जाणं शोभते का? जावयाला सतत पैशासाठी घरी जाणं, काय म्हणतील गावातले लोक?
अरे लोक जावायचे किती किती पुढे पुढे करते, तर काही काही स्वाभिमानी माणसं पुढच्या घरचं पाणी पित नाहीत का काही खात नाहीत.
हा, मग तुम्ही बी चांगले म्हणून दिले होते की त्यांनी.
हा, उलट त्यांचं आपल्याकडे काय आलं तर हाय बाबा, पण उलट आपलंच ते खायला लागले तर. हा,
मग आता आपले तर मदतीला नाही येणार तर मग लोकांकडे जायचं का?
आता मदत झाली ना 3 वर्षाची मदत, आता कवर मदत करू त्यांना, माझा फार जीव जायचा ना.
हा. देतील की. असं कसा देतील की, त्याला काय एवढं. मी बोलते की माझ्या बहिणीला.
देते. मला काय ते माहित नाही, त्यांना तुझ्या भाषेत सांग एकदा पैसे.
हम्म. मग आता काय तुम्ही त्यांच्यासाठी मला भांडता काय?
आता आता मी आताच त्यांना सांगितलेले सासऱ्याला की बाबा ती म्हणलेले उद्या एक जणाचा वायदा आहे, मी उद्या सकाळ सकाळ जाणार आहे, तुम्ही माझ्या पैशाची सोय करा, आपल्या बाकीच्या घरच्या सगळ्या अडचणीत मला गरज आहे पैशाची, देऊन टाका म्हणा.
हा. हम्म. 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 हम्म.
बाकी माहित नाही म्हणा.
म्हणजे तुम्ही त्या पैशासाठी माझा आणि त्यांचा वाईटपणा आणा.
वाईटपणा काय त्यात?
हम्म.
तुझ्या समोर व्यवहार झालाय ना, तुला बी माहिती आहे ना सगळं.
हा, माझ्या हा.
मग काय फक्त मागायची काय अडचण काय तुला मागायला?
मी कसे मागू? तुम्ही दिले तर तुम्ही बघा तुमचं. मी कशाला मग वाईट बनवू उगाच त्यांच्या नजरेत?
अरे त्यावेळेस मी देत नव्हतो, त्यावेळेस म्हणले हाय बाबा त्यांना लागत आहेत पैसे.
हा, मग म्हणले, मग तुम्ही विचार करून द्यायचा की त्यावेळेस.
मध्ये बोलली का नाही तू? हा, अवघड आहे बाबा हे आयुष्यात माणसाने कुणाला द्यावात पैसे का नाही का काय, मला तर काय कळतच नाही. आपण एखाद्याने मदत करावा, त्यांनी आपला जीवच घ्यावा.
देतील की देतील, एवढं काय. आता तुम्ही त्यांच्यासाठी आपल्या घरात भांडण करणार आहेत का पैशावरून?
काय एकदा एका एका ह्यानी थोडीशी होते, परत लागणंच गरज त्यांना बघू.